नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत. श्री विद्या म्हणजे काय या उपासना मार्गाला आपण समजून घेतो आहोत. आगमांची चर्चा चालू आहे, त्याच्यातला हा भाग तीन, तिसरा व्हिडिओ. वैष्णव आगम आपण मागच्या भागात जाणून घेतलं, या भागामध्ये आपण शैव आगम जाणून घेणार आहोत. शैव आगमामध्ये मुख्य उपास्य देवता शिव अर्थात शंकर. या आगमामध्ये सुद्धा मूर्तीपूजा आहे, कर्मकांड आहे, स्थापत्यशास्त्र आहे, सण समारंभ सादर करण्याच्या प्र वेगवेगळ्या पद्धती आहेत, उपासना मार्ग आहेत, हे सगळं आहे. परंतु शैव मार्गामध्ये एक थोडासा फरक असा आहे की शैव मार्गाचे जे उपासक आहेत त्या उपासकांना किंवा भक्तांना ईश्वर समजण्या इतपत टोकाला कोणी जात नाही. गुरुला ईश्वराचं स्वरूप दिलं जात नाही, जे वैष्णव आगमामध्ये दिलं जातं. काही प्रमाणामध्ये काही शैव संप्रदायांमध्ये त्यांच्या धर्मगुरूंना मोठं स्थान दिलं जायचं, पण तरीसुद्धा त्यांना ईश्वराच्या इतकं उपास्य किंवा पूज्य मानलं गेलं नाही. पण गुरुला ईश्वर स्वरूप समजून त्याची उपासना करणं किंवा त्याची भक्ती करणं हे मात्र त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी प्रमाणात तुम्हाला आढळून येईल. वैश्व वैशैव आगमना आगमामध्ये ना जीवात्मा आणि परमात्मा यांच्यातलं अभिन्नत्व मांडलंय. म्हणजे थोडासा ज्याला दैव अद्वैत म्हणतो, अद्वैताचा उहापोह थोडाफार प्रमाणामध्ये शैव आगमामध्ये केला गेलेला आहे. योगाचा विचार केला गेलेला आहे, कुंडलिनी शक्ती जागृतीचा सुद्धा विचार केलेला आहे, शिवस्वरूप होण्याचा विचार केला गेला आहे. शैव आगमामध्ये बऱ्यापैकी प्रमाणामध्ये उपनिषदातील शिकवण किंवा त्याच्यातीलच सार मांडलं गेलेलं आहे. काश्मीरी शैव ही थोडीशी एक वेगळी शाखा आहे. त्यांनी वेगळ्या प्रणालीने किंवा वेगळ्या पद्धतीने ईश्वरी तत्वाला जाणून घेण्याचा प्रयास केला आहे. मग काश्मीरी जे शैव तंत्र आहे त्याच्यामध्ये ते जगताची आकार रचना किंवा या संदर्भामध्ये किंवा जीव आणि ब्रह्म यांच्यातल्या भेदासंदर्भामध्ये किंवा तत्वरूपाने जरी जर आपण मानवी देहाचा किंवा जीव जगताचा विचार करायचा असेल तर त्या संदर्भामध्ये वेगळ्या पद्धतीने मत मांडलंय. म्हणजे सांख्य समजा जगताचं तत्व स्वरूपामध्ये विभागणी करताना एकोणतीस किंवा तीस भागांमध्ये करतात, तर श काश्मीरी शैवतंत्र जे आहे ते छत्तीस भागांमध्ये विभागणी करतं. मग ब्रह्माचं स्वरूप, ईश्वराचं स्वरूप, देवाचं स्वरूप, देवाचं तत्वरूपाने असणारं स्वरूप या संदर्भातली भूमिका शैव आगमांची बऱ्यापैकी स्पष्ट आणि उपनिषदांशी मिळती जुळती असणारी आहे. त्या दृष्टीने शैव आगम हे बऱ्यापैकी वैदिक परंपरेशी जवळचं आहे असं आपण नक्की म्हणू शकतो.
शैव आगमामध्ये अठ्ठावीस विविध प्रकारचे आगम आहेत, त्याच्यावरची भाष्य टीका आहेत, उपासना पद्धती अठ्ठावीस आहेत. शैव आगमाचा सुद्धा आपल्या देशातील बऱ्याच मोठ्या भूभागावर बराच काळपर्यंत परिणाम राहिलेला आहे. खास करून काश्मीरमध्ये शैव संप्रदाय आणि शैव आगम खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रचलित होतो. या दोन आगमांच्या शिवाय तिसरा जो आगम आपल्याकडे प्रचलित स्वरूपातला आहे तो म्हणजे शाक्त आगम. शाक्त आगम म्हणजे जे शक्तीचे उपासक आहेत ते शाक्त. म्हणजे शाक्त जे आहेत हे जगताची रचना समजून घेताना शिवाला निर्गुण ब्रह्म म्हणतात, शक्तीला सगुण ब्रह्म म्हणतात आणि या शिवशक्तीच्या मिलनातून जगत आकाराला आलं असं म्हणतात. या शिवशक्त्यैक्य स्वरूपाची उपासना करणारे शाक्त लोक शिव आणि शक्ती हे कायमच अभिन्न आणि परस्पर रत आहे असा सिद्धांत मांडतात आणि शक्ती अर्थात माया ही या संपूर्ण जगताची कारक आहे, ती या संपूर्ण जगताला चलित ठेवते आहे आणि शिवतत्व अर्थात निर्गुण ब्रह्म हे सुप्त स्वरूपामध्ये आहे, अशा पद्धतीचा विचार शाक्तागम मांडतो. शाक्त आगमाचा मुख्य उद्देश हा मानवाला स्वदेहात असलेल्या शक्ती तत्वाची अनुभूती करून देणे, म्हणजे जिला आपण प्राणशक्ती म्हणतो त्या प्राणशक्तीची अनुभूती स्वदेहात घ्या, ती प्राणशक्ती तुमच्या देहाला कशी चलित ठेवते आहे हे जाणून घ्या, मग हीच प्राणशक्ती पिंडी ते ब्रह्मांडी या नात्याने संपूर्ण जगताला कशी चलित ठेवते आहे हे जाणून घ्या. अशा पद्धतीची फिलॉसॉफी किंवा विचार शक्ती आगम मांडतो. शक्ती आगमामध्ये आणि इतर आगमांमध्ये फरक काय आहे? तर शक्ती आगम काय म्हणतं, तुमच्या देहात असणारी प्राणशक्ती हेच ते शक्तितत्व आहे जे तुमच्यासाठी उपास्य आहे. तुमचा देह हा एक वस्त्र आहे, देहाच्या आत असलेली प्राणशक्ती किंवा आत्मस्वरूप हे ते चैतन्य आहे ज्याची तुम्ही उपासना केली पाहिजे, जे अंशरूपाने तुमच्या देहात आहे आणि विराट रूपाने संपूर्ण जगतामध्ये पसरलेलं आहे. शक्तीचे उपासक आत्मोन्नती किंवा स्वस्वरूपाला जाणून घेणं किंवा शिवतत्वामध्ये विलीन होण्यासाठी आत्मभाव जागृत करणं, देहभावापासून दूर होणं, देहभावापासून विन्मुख होणं या पद्धतीचा विचार अधिक प्रामुख्याने करतात. स्वत्वाचा हा शोध घेताना बाह्य उपासना किंवा कर्मकांड जी केली जातात ती सुद्धा चित्तशुद्धीसाठी केली जातात. त्यामुळे शक्तीच्या आगमामध्ये मूर्तीपूजा आणि कर्मकांड यांच्यावरती थोड्या प्रमाणात नियंत्रण आहे. शक्ती आगमामध्ये यज्ञाचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे जितकं वैदिक संस्कृतीमध्ये महत्त्व होतं.
शक्ती आगम हे तुम्हाला अंतर्मुख करून साधना करून आत्मउन्नत होण्यासाठी प्रेरित करणारं असल्यामुळे, अर्थात तुम्हाला स्वतःलाच कसाला लावून स्वतःलाच सोनं सिद्ध करण्याचं बंधन घालणारं असल्यामुळे हे आगम फारसं प्रचलित नाही. दुसऱ्या बाजूला या आगमाच्या बद्दल प्रचंड प्रमाणामध्ये समाजामध्ये गैरसमज सुद्धा पसरले गेले, त्यामुळे सुद्धा हे आगम फारसं प्रचलित नाही किंवा गैरसमज रूपाने हे आगमाला बऱ्यापैकी त्याज्य, निषिद्ध किंवा हेटाळणीचं मानलं जातं. पुढील भागात आपण शक्ती आगमाला अजून अधिक विस्तृत स्वरूपामध्ये समजून घेऊया. धन्यवाद.